हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त 21व्या शतकातल्या या भारताला शिवाजी महाराजाने स्वीकारलेलं सर्व समाज, सर्व धर्माला घेऊन हिंदुत्ववादी विचाराच्या माध्यमातून प्रखर राष्ट्रभक्तीने देश मजबूत करायचा. संपूर्ण जगभरात आज शिवाजी महाराजाला मान्यता आहे आणि संपूर्ण जगभर जयंती उत्सव साजरा होतो आहे. हे याचंच प्रतीक आहे की शिवाजी महाराजांनी रयतेचा राजा म्हणून जे काम केलं आणि जी विरासत, जी संस्कृती आम्हाला दिली आहे, या संस्कृती आणि विरासतीचं जतन करण्याकरता आजचा शिवजयंती कार्यक्रम हा अत्यंत आपल्या सर्वांकरता महत्त्वाचा आहे. 21व्या शतकामध्ये येणाऱ्या नवीन पिढीला प्रेरणादायी इतिहास हा गौरवशाली ठरेल आणि या गौरवशाली इतिहासातनं नवीन पिढी निर्माण होईल, जी या देशाला प्रचंड मोठा देश, प्रचंड ताकदीचा देश बनवेल असं मला वाटतं.
आज शिवाजी महाराजांना आपण कशी मानवंदना दिलेली आहे आणि कशा पद्धतीने आज हा प्रोग्राम चालला?
नमस्कार. श्री छत्रपती शिवाजी महाराज युवा प्रतिष्ठानातर्फे आपणा सर्वांना शिवजयंतीच्या सर्वप्रथम शुभेच्छा. आणि आज इथे या शिवजयंतीच्या निमित्त श्री छत्रपती शिवाजी महाराज युवा प्रतिष्ठानातर्फे भव्य रक्तदान शिबिर ठेवण्यात आलेले आहे. त्यात 300 मावळ्यांनी रक्तदान देऊन आपला सहभाग दर्शवलेला आहे.
जगदंब जगदंब. नमस्कार. मी कीर्ती मुरमारे, श्री छत्रपती शिवाजी महाराज युवा प्रतिष्ठानतर्फे सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. आज 19 फरवरी, 19 फेब्रुवारी म्हणजे भारतातच नव्हे तर अख्ख्या विश्वात हा सण साजरा केला जातो. पण कोरोनाच्या प्रतिकाळामुळे आज आम्ही इथे रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. त्याच्यामध्ये 300 मावळ्यांचा प्रवेश झालेला आहे. धन्यवाद.
जय जय शिवराय. आज श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या 391व्या जयंतीच्या दिवशी मी भारतातील समस्त शिवभक्तांना विनंती करेल की त्यांनी शिवाजी महाराजांचे आदर्श डोळ्यापुढे ठेवून त्यांचे चारित्र्य आत्मसात करून त्यांच्या पावलावर पावलं ठेवून पुढे वाटचाल करावी व या महाराष्ट्राला सर्वांगीण सुंदर त्यांच्या स्वप्नातला जो भारत आहे तो अस्तित्वात आणावा, असे एवढे बोलून जय शिवराय.